मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर आजचं वातावरण पाहू शकता, सर्व आभाळ आभाळ चाललेलं आहे आणि आता वाजत आहेत जवळजवळ संध्याकाळचे साडेसात आणि मी माझ्या रुटीनला सुरुवात करणार आहे. तर सर्वात अगोदर इथे आरुषच्या पुस्तकाला कवर लावून घ्यायचे होते. तर इथे मी सर्वात अगोदर तेच काम करत होते, कारण माझा स्वयंपाक देखील राहिला होता, पण आरुषचं चाललं होतं की अगोदर त्याला कवर लावूनच पाहिजे होते. आणि शाळा सुरू जवळ सुरू होऊन जवळजवळ दहा पंधरा दिवस झालेले आहेत आणि माझं हे काम लेट लेटच होत होतं, त्याच्यामुळे आरुषला आत्ताच पाहिजे होतं. तर इथे मी पुस्तकांना कवर लावायला घेतलेच होते की तितक्यात मिस्टर म्हणाले तू स्वयंपाक कर, मी एवढं काम करून देईल. तर त्याच्यामुळे मी कॅमेरा लावलेलाच होता, तर हे शूट देखील करून घेतलेलं आहे. आणि जोपर्यंत मिस्टर याला कवर लावत आहेत तोपर्यंत माझा स्वयंपाक देखील झाला होता, कारण हे कवर लावायला खूप वेळ लागतो आणि आपल्याला समजतो टाईम क किती झाला काय झाला. जर मुलांना खळ जर आली एखाद्या गोष्टीची तर ती गोष्ट त्यांना तेव्हाच हवी असते, त्याच्यामुळे मी अगोदर स्वयंपाक सोडून हेच काम घेतलं होतं. परंतु तितक्यात मिस्टर आले आणि माझ्यापेक्षा जास्त फिनिशिंगने तेच हे काम जास्त करतात, कारण मला हे कवर वगैरे लावणं खूप बोर जातं आणि तेवढी फिनिशिंगसुद्धा जमत नाही. पण आरुषच्या हट्टापायी मीच बसले होते लावण्यासाठी, तितक्यात मिस्टरांनी लावून घेतलेलं आहे आणि माझं एक मोठं काम देखील झालेलं आहे, कारण जवळजवळ याला अर्धा पाऊण तास लागला होता. आरुष दुसरीला आहे आणि इथे पाहू शकता सर्व. तर आज आहे मंगळवार आणि मी दोन दिवस झालं कोणताही व्लॉग वगैरे शूट केला नव्हता. रविवारी केला होता, तर सोमवारीसुद्धा केला नाही आणि आजसुद्धा केला नाही. म्हणून म्हणलं आज मी माझं संध्याकाळचं जे काही रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर स्वयंपाक बनवल्यावर देखील भरपूर सारे कामं असतात, कारण दुसऱ्या दिवशी शाळा असते आणि शाळेसाठी मी अगोदरच माझं मॉर्निंग रुटीन शेअर केलं होतं. तर म मला दोन डबे बनवावं लागतात. एक डबा माझा सकाळी साडेसातलाच बनवावा लागतो आणि आरुषला देखील पावणे आठ वाजता नेऊन सोडावं लागते ट्युशनसाठी. तर माझं जवळजवळ सर्व स्वयंपाक वगैरे साडेसातलाच आवरून जातो, त्याच्यामुळे मला थोडं लवकरच उठावं लागतं. तर काही बऱ्याचशा तयाऱ्या असतात जे की मी रात्रीच करून ठेवत असते, तर ते मी नंतर व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे.
तर त्यानंतर मी स्वयंपाक वगैरे झाल्यावर जेवणं वगैरे करून घेतले आणि नंतर हा जो रविवारी किराणा आणला होता हा असाच पडून होता. जेवढं काही मला लागत होतं तेवढंच मी घेत होते आणि बाकीचा असाच राहिला होता. तर तो किराणा देखील मी आज भरून घेतलेला आहे. तर मी माझ्या किराणाची स्टोरी सांगते. तर दरवेळेस आम्ही पॅकिंगचाच किराणा भरतो, परंतु मी एक व्लॉग डेली पाहते एका ताईचे व्लॉग. त्या व्लॉगमध्ये त्यांनी सांगितला सांगितलं होतं की पॅकिंगच्या किराण्यापेक्षा जर तुम्ही असं किलोनी जर विकत जर आणला तर तो स्वस्त पडतो, कारण पॅकिंगलाच थोडंसं महाग लागतं आणि वजनसुद्धा त्याचं थोडं कमी असते. म्हणून मी पूर्ण किराणा हा यावेळेस असा मोकळाच आणलेला आहे. तर याचा व्ह्यू तुम्हाला नंतर देणारच आहे, जर मला चांगला वाटला तर नक्की मी तुम्हाला सांगेल. तर सध्या भरताना तर सर्व गोष्टी चांगल्याच दिसत आहेत, काजू बदाम वगैरे, आणि परत जिरेसुद्धा छान होते आणि मला स्वस्त देखील लागले होते. आणि त्याच्यानंतर मी हे सोयाबीन आणलं होतं. तर हे सोयाबीन आम्हाला डेली लागतंच, तर डेली पॅकिंगचं आणतात. तर पॅकिंगमध्ये थोडं मोठं मोठं येते, यावेळेस थोडं छोटं आलेलं आहे. तर याची टेस्ट कशी लागते हे नंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर छोटं पण मला छान वाटलं, कारण भाजीमध्ये जर छोटं छोटं टाकलं तरी सुद्धा आपण ते उकळत्या पाण्यात टाकल्यामुळे ते थोडं मोठं होतंच. त्याच्यानंतर मी थोडंसं खोबरं देखील आणलं होतं. तर इथं माझं तेच चाललेलं आहे किराणा भरायचं. तर मी महिन्यातून एकदाच किराणा भरते आणि काही जर लागलं तर छोट्या मोठ्या गोष्टी सर शाळेतून येताना घेऊन येतातच. तर मी जास्त भरत नाही, कारण कुणी कुणी काय करते तांदळाचा कट्टा, साखरेचा कट्टा वगैरे घेतात. तर मी महिन्यासाठी जेवढं लागते तेवढंच घेते, तांदूळ साखर वगैरे. कारण आपण जर जास्त क्वांटिटीमध्ये किराणा भरला तर त्याला तेवढंच व्यवस्थित ठेवावं लागतं, कारण तांदळाला बऱ्याचदा किडे वगैरे लागतात, मग ते सारखं चाळून वगैरे ठेवणं. त्याच्यामुळे मी जेवढे मला महिन्यासाठी तांदूळ साखर वगैरे लागतात तर मी तेवढेच घेऊन येत असते. तर या किराण्यामध्ये तांदूळ वगैरे देखील आणले होते, प परंतु मला सोमवारी तांदूळ सकाळी लागणार होते, तर मी त्यातले काढूनसुद्धा घेतले होते. तर ते मी लगेच भरून ठेवलं होतं. आणि हे एक अंजीरचं पॉकेट आणलं होतं. तर आमच्या घरामध्ये सर्वांना अंजीर आवडतात. तर पॉकेट आणल्या आणल्याच आमचं अर्ध पॉकेट दोन दिवसातच झालेलं आहे. तर संपल्यावर लगेच घेऊन येतील. तर इथे पाहू शकता अंजीर पाहिलं की मॅडम कशा आलेल्या आहेत. तर मॅडमचं खूप फेवरेट आहे अंजीर. तर सर्व ड्रायफ्रूटमध्ये तिला अंजीरच आवडते आणि आरुषला देखील अंजीर आवडतं. तर इतक्या वेळ ती जवळच होती पण आली नव्हती, आणि जेव्हा तिला अंजीर दिसलं की लगेच ती इकडे आली, पाहू शकता. तर अंजीर मी पॅकिंगचेच आणले होते, कारण मोकळे अंजीर मला दिसायला पण तेवढे तिथे छान वाटले नाही, त्याच्यामुळे मी पॅकिंगचेच घेऊन आले होते.
आणि बिस्किटचे पुडे वगैरे लक्ष्मीसाठीच आणलेले आहेत, कारण आरुषचे आता मी बिस्किट पुडे वगैरे बंद केलेले आहेत. तर एका ताईची मला कमेंट आली होती की तुम्ही ज्या चिठ्ठ्या लावता तर सामान कसं भरता, चिठ्ठ्या कधी लावता ते, तर ते मला सांगा. तर जेव्हा मी भांडे वगैरे घासले होते त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर तेव्हाच मी चिठ्ठ्या लावून घेतलेल्या आहेत आणि जेव्हा जे सामान संपेल तेव्हा ते मी त्याच्यामध्ये भरून घेत असते. तर इथे पाहू शकता लक्ष्मीला मोबाईल हवा होता आणि ह्या साखरेच्या डब्यामध्येच मी पूर्ण बिस्किट वगैरे ठेवलेले आहेत. तर मॅगी मी लगेच काढून घेतलेली आहे, कारण मॅगी जेव्हा आरुषला आठवण आली तेव्हा लागतेच, त्याच्यामुळे मी बिस्किट तेवढेच लक्ष्मीचे ठेवलेले आहेत. आणि ही पहिली जी साखर राहिली होती थोडीशी, ती साखरसुद्धा मी भरून घेतलेली आहे. तर इथे जवळजवळ पाच किलो साखर आणलेली आहे, कारण महिन्यामध्ये पाच किलो बस होते, थोडीशी उरते सुद्धा. आणि पाच किलो तेलसुद्धा आम्हाला एका महिन्यात पाच किलोच लागते, तर पाच किलो तेलाची कॅनच आणत असते मी. आणि त्याच्यानंतर जे आपण शॅम्पू आणतो तर ते शॅम्पू आता मी खूप दिवसापासून अशा पुड्याच आणते, कारण पुड्या लावायलासुद्धा सोप्या जातात आणि एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये मी भरून ठेवत असते. आणि नंतर किराणा वगैरे भरून घेतला, जेवण वगैरे तर आमचे अगोदरच झाले होते. तर हे पाहू शकता मी तूप बनवलं होतं आणि ते तूप तसंच राहिलं होतं, कारण भरायचं उगाचच माझं आज उद्या आज उद्या करत होते. तर इथे मी अगोदर तूप डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, त्यासाठी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि साईडला दूधसुद्धा आलं होतं, दूधसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तूप गरम होईल तोपर्यंत मी पूर्ण किचन वटा आवरून घेणार आहे. आणि नंतर सर्वात अगोदर लक्ष्मीला झोपी घालणार आहे, कारण तिच्या झोपीचा टाईम झालेला आहे. तर तिला औषधं वगैरे दिले आणि तिला झोपी घातलं आणि त्याच्यानंतर इथे मी तूप देखील ओतून ठेवलं होतं. तर थोडंसं उरलं होतं म्हणून मी ह्या जुन्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि नव्या डब्याला वरती थोडीशी चीर होती, तिथून गळू नये म्हणून मी थोडं कमीच हे केलेलं आहे. आणि जे तुपाच्या खालचं आहे तर मी इन्स्टावर एक व्हायरल रेसिपी पाहिलेली आहे, ती रेसिपी ट्राय करणार आहे आणि जर आवडली तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर त्याच्यानंतर भांडे राहिले होते, किचन वाटा वगैरे आवरणं झाला होता आणि लक्ष्मी झोपली होती म्हणून मी हे आगा आगाऊचं काम घेतलेलं आहे, नाहीतर मी उद्याची तयारी करून झोपत असते. तर इथे गावाकडून तांदूळ आले होते, तर इथे मला तांदूळ चाळून ठेवायचे होते, कारण यावेळेस तांदळामध्ये भरपूर किडे आले होते. तर सर्वात अगोदर मी जुने तांदूळ काढून घेतलेले आहेत आणि डब्बा पुसून घेतलेला आहे, कारण धुतला तर इतक्या लवकर वाळणार नाही, त्याच्यामुळे मी पुसून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी तांदळाची चाळणी घेतलेली आहे. तर इथे माझ्याकडे चाळण्या बदलायच्या आहेत, तर मी तांदळाची लावून घेतलेली आहे.
आणि नंतर पूर्ण मी हे तांदूळ चाळून निसून ठेवणार आहे. एकदाच चाळून निसून ठेवले तर मग जेव्हा आपल्याला यूज करायचे असतात तेव्हा घ्यायला सोपं पडतं. तर आमच्याकडे जास्त इडली आप्पे वगैरे होतात आणि इडलीला आप्याला राशनचे तांदूळच खूप छान असतात, त्याने इडली वगैरे फुगते व्यवस्थित. आणि मला राशनच्या तांदळाची खिचडीसुद्धा खूप आवडते, तर कधी खिचडी करायची असल्यावर सुद्धा मी राशनचे तांदूळ यूज करते. तर हे तांदूळ आम्हाला गावाकडूनच येतात. तर मी सर्व तांदूळ वगैरे चाळून घेणार आहे, कारण जेव्हा आपल्याला यूज करायचे तेव्हा चाळत बसण्याची बिलकुल गरज नाही. आणि हा जो कचरा वगैरे आहे तो एकत्रच निघून जातो. आणि जर लक्ष्मी झोपली नसली तर मी हे काम उद्या सकाळी करणार होते लक्ष्मी उठायच्या अगोदर, पण आज लक्ष्मी थोडी लवकर झोपली म्हणून म्हणलं की हे सुद्धा काम आटपून घ्यावं. तर माझे भांडे देखील राहिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर लगेचच कचरा वगैरे झाला होता म्हणून मी इथे कांदेसुद्धा निसण्यासाठी घेतले होते. तर कांद्याला आठ पंधरा दिवसातून थोडासा हात मारला की ते खराब होत नाहीत, त्याच्यामुळे मी याचा एक्स्ट्रा कचरा कचरा वगैरे काढून घेत असते. आणि नासलेला एक जरी कांदा असला तर तो सर्व कांद्यांना नासून टाकतो, त्याच्यामुळे आपल्याला तो लगेच बाहेर काढायचा असतो. तर त्याच्यामुळे मी हे सर्व कांदेसुद्धा लगेचच निसून घेणार आहे. तर हे काम करायला जास्त वेळ लागत नाही, प परंतु कामाची सुरुवात करायलाच खूप वेळ लागतो. तर मला ते तेवढे तांदूळ चाळायला जवळजवळ फक्त पंधरा मिनिटच लागले होते आणि दहा पंधरा मिनिटात माझे हे कांदेसुद्धा निसून होणार आहेत. तर जवळजवळ मला अर्धा तासच लागलेला आहे, कारण जर लक्ष्मी जागी असले तर मला एक्स्ट्रा पाच मिनिटसुद्धा निघत नाहीत. लक्ष्मी झोपली होती म्हणून मी हे दोन्ही कामं करायला घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर सर्व मी झाडून वगैरे घेतलेला आहे आणि कचरा मी तसाच एका पिशवीमध्ये भरून तसाच ठेवणार आहे आणि सकाळी टाकून देणार आहे. तर संध्याकाळी मी कचरा घराच्या बाहेर टाकत नाही आणि शक्य होईल तितकं मी संध्याकाळी झाडूसुद्धा मारत नाही, परंतु हे कांद्याचा वगैरे पाचोळा पूर्ण घरानेच होईल रात्रभर, त्याच्यामुळे मी हे झाडून घेत आहे. तर दिवस माळवायच्या अगोदरच मी झाडून वगैरे घेत असते, नंतर घेत नसते. तर आता फक्त मी किचन तेवढंच झाडून घेणार आहे आणि बाकीचं सर्व मी दिवस माळवायच्या अगोदरच झाडून घेतलं होतं. तर पूर्ण झाडून एकदा सर्व घराचा पसारा मी व्यवस्थित रात्रीच ठेवत असते, कारण सकाळी सकाळी बरेचसे कामं असतात आणि इथं माझं पिल्लू देखील मला मदत करतं. तर हे सर्व लक्ष्मीचे खेळणे वगैरे आरुष भरून ठेवत आहे, त्याचे त्याचे वह्या पुस्तके सुद्धा आरुष व्यवस्थित ठेवत असतो.
तर संध्याकाळी मी सर्व सामान ज्याच्या त्याच्या जाग्यावरच ठेवत असते. म्हणजे सकाळी झाडू मारलं की आपल्याला बाकीच्या कामाला लागता येतो. आणि जर हा पसारा असाच राहिला तर सकाळी झाडू मारायला देखील खूप वेळ लागतो. आणि इथे पाहू शकता आरुषचा ट्युशनचा रिझल्ट आलेला आहे. तर त्याची एक टेस्ट झाली होती, तर त्या टेस्टमध्ये त्याला पंधरापैकी पंधरा मार्क पडले होते. तर आरुष दुसरीला आहे आणि त्यांनी दुसरीचा आणि तिसरीचा दोन्हीसुद्धा पेपर सोडवलेले आहेत आणि दोन्ही पेपरमध्ये त्याला पंधरापैकी पंधरा मार्क पडलेले आहेत. तर हे पेपर आजच आले होते, तर इथे सहजच दिसले म्हणून म्हणलं की तुमच्यासोबत देखील शेअर करावं. आणि आरुष शाळेमध्ये सुद्धा पूर्ण टेस्टमध्ये वगैरे पैकीच्या पैकीच मार्क घेतो. तर इथे मी हॉलमध्ये सर्व गोष्टी जागच्या जागी ठेवलेल्या आहेत आणि हॉलमधला सर्व पसारा वगैरे आवरून घेतलेला आहे. आणि आता राहिलेले भांडे वगैरे पूर्ण आवरून घेणार आहे. आणि नंतर मला एडिटिंगचे देखील कामं असतात, तर ते सुद्धा करून घ्यायचे असतात. आणि ह्या चाब्या वगैरे मी संध्याकाळीच व्यवस्थित जाग्यावर ठेवते. आणि जर मी जर नाही ठेवलं तर दुसऱ्या दिवशी शाळेत जायच्या टायमाला मिस्टरांना चाबी कधीच मिळत नाही, त्याच्यामुळे मला हे लक्ष करून ठेवावंच लागतं. तर सर्व रूमचा मी पसारा आवरून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता लक्ष्मीसुद्धा झोपलेली आहे. आणि हे आरुषचे कपडे देखील काढून ठेवलेले आहेत शाळेचे, ट्युशनला जायचे, कारण सकाळी सकाळी तो खूप ओरडतो आणि मग लक्ष्मी उठण्याची भीती असते, त्याच्यामुळे मी संध्याकाळीच काढून ठेवत असते. आणि तो पाहू शकता त्याची त्याची बॅग वगैरे व्यवस्थित ठेवत आहे. तर त्याच्या बॅगला प्रत्येक वस्तूला मी जागा दिलेली आहे, तर त्या जाग्यावर तो खेळणं झाल्यावर प्रत्येक वस्तू आणून ठेवत असतो. आणि हा कचरा असाच आहे, हा भरून ठेवणार आहे. आणि भांडे देखील घासायचे राहिलेले आहेत. तर इथे पाहू शकता आरुषचं शाळेचं प्रगतीपत्र. तर शाळेमध्ये सुद्धा त्याला अवनच आलेले आहेत प्रत्येक विषयामध्ये. तर शाळेचा टायमिंग खूप लेट असल्यामुळे सकाळी सकाळी तो बोर होऊ नये म्हणून मी त्याला दोन तास ट्युशन लावलेला आहे, नाहीतर त्याचा अभ्यास देखील मी घरीच घेत असते. तर इथे पाहू शकता मी किचन वटा देखील आवरलेला आहे आणि सकाळचे डबे वगैरे काढून ठेवलेले आहेत. तर माझी उद्याची सर्व तयारी झालेली आहे आणि दरवाजे वगैरे सर्व बंद करून मी आता एडिटिंगच्या कामाला लागलेली आहे. तर एडिटिंग मी दुपारीच करून ठेवली होती, आता फक्त व्हॉइस ओव्हर करायचं होतं, तर ते माझं इथे चालू आहे. कारण सर्वजण झोपलेले आहेत, वातावरण एकदम शांत आहे, त्याच्यामुळे मी हे काम करायला घेतलेलं आहे. तर हे काम थोडं लवकरसुद्धा होते, सर्वजण झोपल्यावर डिस्टर्ब होत नाही. तर जे मला एडिटिंग वगैरे करायचे असते ते मी सकाळी लक्ष्मी झोपल्यावर किंवा संध्याकाळी लक्ष्मी झोपल्यावरच करत असते.
आणि थोडासा जरी कुणाचा आवाज वगैरे आला तर सर्व आपल्याला कट करून टाकावं लागतं. तर आरुष एक वेळेस आला होता माझ्याकडे, त्याच्यामुळे त्याचा आवाज अचानकच आल्यामुळे मला जी पहिली केली होती ती कट करून घ्यावी लागली. तर इथे मी एडिटिंग वगैरे करून घेणार आहे आणि नंतर लवकरात लवकर झोपण्याचा प्रयत्न करणार आहे. तरीसुद्धा मला डेली अकरा साडे अकरा किंवा पावणे बारा झोपायला वाजतात. तर आज देखील साडे अकराच झाले होते. तर आता मी लाईट वगैरे बंद करून झोपी जाणार आहे, कारण माझं उद्याचं व्हिडिओचं देखील काम डन झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.